Student, good morning to all. तर लक्ष द्या मुलांनो, आपला पाठ राहिलेला आहे पाड्यावरचा चहा. हं? तर बघा, आपण बरंचसं आलं आहे, थोडंसं राहिलं आहे, थोडासा म्हणजे बराचसा राहिला आहे, मोठा पाठ आहे. बघा, बराच वेळ गेला तरी कोणी येण्याचे चिन्ह दिसेना. म्हणजे कुठे गेले होते जे जिथे लेखिका आणि त्यांचे जे सहकारी होते कॉम्रेड, तर ते कुठे गेले होते? शेतात, म्हणजे मुलांना शेतात पाठवलं होतं त्यांनी की तुमच्या आईवडिलांना घेऊन या म्हणून, हो ना. परंतु बराच वेळ झाला ते पूरला गेले होते, परंतु ते येण्याचं काही चिन्ह दिसत नव्हतं. त्या भयान जागेत एक एक क्षण आम्हाला तासांसारखा भासू लागला. ती मुले जी गेली ती कुठे गेली, कोणाला बोलावून आणणार तर तशी कुठेतरी निघून जाणार, काहीच समजेना. त्यांना विचार पडला की ही मुले शेतात तर गेली ना, मग शेतातून कुठेतरी भटकणार तर नाही ना, ते बरोबर आपण ज्यांना सांगितलं त्यांना बोलवून तर आणणार नाही ना, असे एक ना अनेक प्रश्न त्यांना म्हणजे चिंतेत पडणारे होते. आणि कुठे निघून तरी नाही जाणार ना, मात्र ते काहीच त्यांना समजत नव्हतं. मध्येच उठावे, पुन्हा बसावे, पुन्हा उठावे असं करत आम्ही तिथेच घुटमळत राहिलो. बसायचे, उठायचे, बसायचं, उठा उठायचं आणि रस्त्याकडे पाहत त्या मुलांची वाट पाहायची, असं बरेच वेळ चाललं. चहाची तलब जाणवू लागली. दुसरे काहीच करण्यासारखे नसल्यामुळे भूक व तहान तीव्रतेने भासू लागले. आणि त्यांना चहाची तलब म्हणजे चहाची जी वेळ होती ती वेळ झाली होती, त्यामुळे त्यांना चहाची तलब आली आणि दुसरे काहीच तिथे करण्यासारखं नसल्यामुळे भूक आणि तहान तीव्रतेने त्यांना भासू लागले. मला सगळं तर ब्रह्मांड आठवू लागले, म्हणजे सगळं काही आठवू लागलं. मनातली कालवा कालव दडवून जणू विशेष काहीच नाही असे चेहरे करून कॉम्रेड दळवी व मी चिकाटीने वारल्यांच्या येण्याची वाट पाहू लाग बसलो. आणि ते जे मुलांना पाठवलं होतं त्या मुलांच्या आईवडिलांना म्हणजे वारली जी जमात कामाला गेली होती त्यांची वाट ते पाहत बसले होते. कंटाळून नाईलाजाने आम्ही परत जाण्याचा विचार करत होतो. शेवटी असं ठरवलं की आता आपण इथून परत जाऊया, ते येणार नाही परत, मुलंही येणार नाही आणि ते लोकही येणार नाही. तेवढ्यात आम्ही पाठवलेली मुलं व त्यांच्या मागोमाग दोन तीन वारली येताना दिसले. आता जसं निघावं असं ठरवलं, तेवढ्यात मात्र ते मुले पाठवलेली मुलं आणि त्यांचे आईवडील म्हणजे ते वारली लोकं येताना त्यांना दिसले. त्यांना येताना पाहिले तेव्हा माझ्या जीवात जीव आला. जीवात जीव येणे म्हणजे समाधान वाटणे की हे जे आपण कामासाठी आलो ते झालं आहे, सक्सेस होतो आहे असं त्यांना वाटलं. त्यांना लवकरच येता आले नाही, कारण मुकादम त्याच्या त्यांना कामावरून जाऊ देईनात. त्याला येता आलं नाही, त्यामुळे त्यांना मुकादम म्हणजे जे मुकादम म्हणजे काय असतो की जो काही मजूर असतो, मजूर तो शेतावर त्याला काम करायला नेते आणि त्याला ते रोजची मजुरी तो देतो, म्हणजे शेतमालकाच्या कामावर नेत असते, पण त्याचा एक मुखिया असतो मजुरांचा, त्याला मुकादम म्हणतं. आपण ते मुकादम त्याला कामावरून जाऊ देईनात. टिटवाळा परिषदेतले लोक आले आहेत हे कळल्यामुळेच मुकादमाशी थोडा तंटा करून ते आले होते. आणि टिटवाळा इथे जे परिषद भरली होती त्या परिषदेतले लोक आहे असं तेव्हा त्यांना सांगितलं, तेव्हा मात्र त्यांनी मुकादमाशी थोडा काय केला, तंटा म्हणजे वाद तयार केला होता, वाद निर्माण झाला होता, म्हणजे भांडण झालं होतं. त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीच भावना दिसत नव्हती, ते अगदी निर्विकार दिसत होते.
निर् म्हणजे त्यांच्यावर कोणतंच समाधान दिसत नव्हतं, ते अगदी निर्विकार दिसत होते. आमच्याजवळ आल्यावर त्यांनी त्यांच्या पद्धतीने म्हणजे डाव्या हाताच्या तळव्यावर उजव्या हाताचे कोपरे ठेवून तो नाकापर्यंत उभा धरून नमस्कार केला. काय केलं त्यांनी? डाव्या हाताच्या तळव्यावर उजव्या हाताचे कोपरे ठेवले, ते नाकापर्यंत उभा धरून नमस्कार केला आणि आसपास थोडे बोलले व गावातल्या शाळेत म्हणजे कुडाच्या भिंती असलेल्या एका लांबट चौकोनी झोपडीत आम्हाला घेऊन गेले. ते आमच्याशी काही बोलले नाही. आम्ही उभेच होतो. एकाने खोली झाडली तर दुसऱ्याने आमच्यासाठी हातरी टाकली, म्हणजे एक चादर टाकली. मी अगदी थकलो होतो. कुडाला टेकून हातरीवर बसले. इतक्यात वारल्यांनी एक बाज आणले. बा, तिथे त्यांनी किती छान बघित त्या लेखकाचं, लेखिकेचं आणि कॉम्रेड दळवीचं स्वागत केलं. हां, ते आले आणि त्यांनी झाडझूड केली, चादर टाकली आणि त्यांना बसायला लावलं. एक मी झोपडी बा झोपडी बाहेर झाडाखाली बाज टाकण्यास सांगितले आणि एक बाज आली, त्या बा बाज आणली आणि जे झाड होतं झोपडीखाली त्या झोपडीखाली बाज टाकली. गावातील निदान प्रमुख मंडळींना बोलावून आणण्यास सांगितले. गावातील जे काही प्रमुख मंडळी होती त्यांना बोलावण्यास सांगितले, पण हे वारली लवकर जमणे शक्य नव्हते. परंतु वारली जमात ही तिथे येणे शक्य नव्हते. सारे वारली जागोजाग वेठीला गेलेले होते. त्यांना वर्दी पोचून जमा होईपर्यंत दुपार उलटून जाईल असा अंदाज होता. जे दहा पंधरा जण जमले होते ते हळूहळू कुडापाशी ओळीने बसले. मंडळी जमेपर्यंत काम होणार नाही हे त्यांना माहीत होते. आपल्याशी काय बोलावे ते त्यांना सुचेना. लक्षात घ्या. आणि ते जे लोक आले त्यांनी ते वारले लोक जे आले ते शेतातून त्या मुलांनी बोलवून आणलं आणि ते बसले. एक एक जण वळी वळीने म्हणजे रांगेत बसू लागले. त्यांनी बाज आणली, त्या म्हणजे लेखिकेला आणि कॉम्रेड दळवीला तिथे बसवलं आणि त्यांना असं म्हणजे क दहा पंधरा जण जमले होते, पंधरा हळूहळू कुळापाशी ओळीने रांगेत बसले. मंडळी जमेपर्यंत काय होणार हे त्यांना काहीही माहीत नव्हतं. आमच्याशी काय बोलावे ते सुद्धा त्यांना सुचेना. आता इथपर्यंत आपला ह्या पाठ झालेला आहे. उद्या पूर्व उर्वरित बघूया.